तुम्ही साडेबाराशे वर्ष जुनं मंदिर पाहिलं आहे का? चला, मी दाखवतो. हे आहे अमृतेश्वर मंदिर. कसलं भारी आहे ना? नमस्कार, मी संकेत. Welcome to another video of Exploring Maharashtra. Video पूर्ण बघा. आपला इतिहास किती दांडगा आहे, किती जुना आहे, हे नक्की जाणून घ्याल. व्हिडिओ स्किप केलात तर आपला इतिहास स्किप करताय असं होईल. शेवटचे दोन पॉईंट्स महत्त्वाचे आहेत, सो स्टे ट्यून. तर नमस्कार मंडळी, मगाशी आपलं एक ठिकाण राहिलं होतं, ते म्हणजेच हे एक प्राचीन मंदिर, जवळजवळ बाराशे वर्षापूर्वीचं आपण आता कवर करतो आहे लास्ट ट्रेकिंगच्या एंडला. मंदिराचा परिसर तर एकदम छान आहे. मंदिराचं नाव आणि देवाचं नाव अमृतेश्वर आहे. बाराशे वर्ष बाराशे वर्षाहून अधिक. हां, तर देवस्थान रतनवाडी, अकोले, ता अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मंदिराच्या आदेशावरून भारतीय पुरातत्व संरक्षण व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे, तरी पण आम्ही काढणार. तर हा अमृतेश्वर मंदिराचा इतिहास आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये तुम्ही ते बघू शकता. असं एक फोटो तुम्हाला मी अटॅच करून देतो. ही आजूबाजूला कचरा व्यवस्थापनाची पण व्यवस्था चांगली आहे. सो परिसर एकंदरीत स्वच्छ, नीटनेटका आणि सुंदर दिसतोय. हे मंदिर बघून केदारनाथची आठवण आली, सेम लाईक केदारनाथ. त्याचा इतिहास मला काही एवढं माहिती नाही आहे, म्हणजे मी एवढं स्टडी केला नाही आहे. सो मला हे जरा बघायला लागेल आणि मी व्हॉइस ओव्हरला नक्की लावीन या व्हिडिओच्या सिनेमॅटिक शॉर्ट्सना. वातावरण थोडंसं उष्ण आहे आणि ऊन पडलं आहे बऱ्यापैकी. हे जर ऊन मगाशी असतं वरती गडावरती तर मजा आली असती. काय सांगू तुम्हाला, मन बहरलं असतं एकदम. चला, दर्शन घेऊया आपण. बरेच ठिकाणी फिरल्यावरती कळतं की आपल्या पूर्वजांनी काय करून ठेवलं आहे, पण आपल्याला ते जपता राखता आले आलेलं नाही किंवा येत नाही आहे. हे मंदिर हजारो वर्ष जुनं आहे. कितीतरी ऊन, पाऊस, वारा या मंदिराने सोसला असेल, तरी अजिबात हललेलं नाही. हा काही हलकट मनाच्या राक्षसांनी त्याची नासधूस करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही अजून ते तसेच उभे आहे तुमच्या समक्ष. अमृतेश्वर मंदिर हे नवव्या शतकात शिलाहार वंशाने बांधले आहे. हजारो वर्ष या मंदिराने इतिहासाच्या पानावर विविध रहस्ये आणि कला जपली आहेत.
महाराष्ट्राच्या डोंगरात दडलेले एक प्राचीन आविष्कार जे फार कमी लोकांना माहिती आहे. हे मंदिर हेमाडपंथी बांधकाम असून याची कला आणि ह्याची कोरीव दगडामध्ये कोरलेले चित्र ही अप्रतिम आणि बघण्यासारखी आहेत. मंदिराच्या भिंतींवरती, स्तंभांवरती दिसणाऱ्या प्रतिमा आणि नक्षीमुळे सिद्ध होते की ते केवळ श्रद्धा नाही, तर कौशल्य आणि संस्कृतीही प्रकट होते. काही स्थानिक लोकांच्या मते मंदिरात अद्भुत ऐतिहासिक गोष्टी लपलेल्या आहेत. मंदिराच्या आत एक अशी विशेषता आहे जी प्रत्येकाला धक्क करते. मंदिराभोवती व मंदिराच्या आत एक पवित्र झरा आहे जो नेहमी उपजरा पाणी देतो. शिवलिंगाखालील हा झरा पाहून अनेक प्रेक्षक, तिथे भेट देणारे लोक अचंबित होतात. या झऱ्याला स्थानिक लोक हॉट स्प्रिंग म्हणतात. मंदिराच्या गर्भगृहात थेट पाणी येते. या प्राचीन मंदिरासाठी वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून अनुकरणीय आहे. कसलं भारी आहे हे. माझ्यासारख्या अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की येथे आल्याने मंदिराच्या ऊर्जेने मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नती होते. पण राहून राहून एक प्रश्न पडतो, हे मंदिर अशा काळापासून कसे टिकले आहे? तर याचं उत्तर असं, मंदिराचा मजबूत बांधकामशास्त्र, वापरलेले उत्कृष्ट साहित्य आणि निसर्गाशी जोडून घेतलेली वास्तुकला या कारणांमुळेच हजारो वर्ष हे मंदिर अक्षुण्ण आहे आणि भविष्यातही टिकून राहण्यास सक्षम आहे. या मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे छोटंसं, थोडंसं दुर्लक्षित म्हणता येणार कारण भाविक सगळे तिकडेच आहेत, या मंदिरामध्ये कोणच नाही आहे. तर ह्याचा काय विषय आहे, हे थोडंसं नवीन बांधकाम, प्लास्टर वगैरे. आणि हे अरे देवा बजरंगा नमन करीतो तुला, देवा बजरंगा नमन करीतो तुला,
जय शंभूनारायण,
जय शंभूनारायण.
जय शंभूनारायण.
असं पूर्ण पारंपरिक जुनं मंदिर.
ग्रामीण त्याचा टच पूर्ण व्यवस्थित, काय बोलतात ना, संस्कृती जपणारी शिल्पकला बघा, लाकडामध्ये पूर्ण
संस्कृती जपणारी, हिंदू हिंदू संस्कृती जपणारे एक उत्तम उदाहरण असं हे मंदिर,
उत्तम उदाहरण, असं लाकडामध्ये पूर्ण कोरलेलं आहे. आणि पूर्ण जुनं बांधकाम, जुन्या शैलीचं, जुन्या पारंपरिक पारंपरिकता म्हणजे ओरिजिनल जपलं जातं ते आहे, वास करतो ते तेच आहे, बाकी काही नाही.
हर हर महादेव. ज्यामध्ये देव वास करतो.
चला, देवा बजरंगा पाठीशी उभा राहा. चला, दर्शन घेऊन इथं झालेलं आहे. श्रीदेव शंकराचं आणि हनुमंताचं, बजरंगबलीचं दर्शन घेऊन झालं आहे. आणि आपण आता थोडंसं पोटापाण्याचा विषय करणार आहोत, तर भेटूया तिथेच.